आज ना घरी सगळ्यांची ना गोड खाण्याची खूप इच्छा होती. म्हटलं काय करायचं, चला म्हटलं पटकन झटपट होणारा असा गोड पदार्थ म्हणजे आपण नेहमीच करतो रव्याचा शिरा. परंतु हा रव्याचा शिरा मी तुम्हाला सांगू का, नुसत्या दुधातला केलेला आहे, याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब टाकलेला नाही आणि अतिशय लवकरही होतो आणि सॉफ्ट राहतो, मुलायम राहतो. हा थंडही झाला तरी हा शिरा तसाच राहतो. तर आता पटकनच आता मी तुम्हाला कसा करायचा म्हणून शेवटपर्यंत तुम्ही आता व्हिडिओ बघा. आज अतिशय सिंपल रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी शिरा करणार आहे, परंतु अतिशय फक्त दुधाचा शिरा करणार आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. शिरा करण्यासाठी इथे बारीक rva वापरला आहे. जर तुमच्याकडे जाडा rva असेल तर तुम्ही त्याला बारीक करू शकता मिक्सरवर. आता एका कढईमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुपातला शिरा करून दाखवणार आहे. इथे तीन किंवा चार चमच, छोटे चार चमच आपल्याला तूप घ्यायचं आहे. आणि तूप थोडंसं गरम झालं की लगेच मग आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये rva टाकायचा आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला झटपट होणारा रव्याचा शिरा कसा बनवायचा, तुम्ही केव्हाही करू शकता. असं नाही की बा कोणत्या प्रसादालाच आपण करायचं असं नाही, केव्हाही तुम्ही करू शकता हा शिरा. आणि नंतर टाकल्यानंतर काय करायचं, आपल्याला चमच्याने चांगलं चांगलं फे हलवून घ्यायचं आहे. आणि हलक्या हाताने, खूप फास्टमध्ये गॅस नको, फास्टमध्ये जर तुम्ही गे गॅस ठेवला ना तर तो शिरा कसा खालून rva जळला जातो. म्हणून शिरा करायच्या वेळेस कधी आपल्याला लो मीडियममध्येच आपल्याला rva चांगला भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही इथपर्यंत आपल्याला rva भाजून घ्यायचा. आता rva भाजून झाल्यानंतर इथे मी दूध टाकलं आहे. सध्या मी एकच वाटी दूध टाकले आहे. नंतर परत अजून मी लागेल तर त्याच्यामध्ये दूध टाकणार आहे. पूर्ण एक वाटी आणि थोडंसं सव्वा वाटी असं दुधाचं प्रमाण मी टाकलेलं आहे. आणि मला वाटेल ना तर मी परत त्यामध्ये दूध टाकणार आहे. आणि एवढं दूध आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पूर्ण रव्याने दूध कसं शोषून घेतलं आहे. बऱ्याच वेळा rva काय असतो, जसं तुम्ही पाण्याचा जरी करत असाल ना तरी पाणी जास्त शोषले जाते आणि दुधामध्ये दूध जर टाकलं ना दूधही तसं शोषलं जातो. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे. ड्रायफ्रूटमध्ये मी फक्त बदाम टाकलेले आहे आणि त्याच्यामध्येच मी विलायचीसुद्धा टाकलेली होती. आता आपला पूर्ण आता rva तर छान भाजून झालेला आहे आणि दूधसुद्धा पूर्ण आटून गेलेलं आहे. परत मी त्यामध्ये दुधाचं प्रमाण टाकलेलं आहे. कमीत कमी मी दोन ते सव्वा दोन म्हणजे वाटी असं दुधाचं प्रमाण त्यामध्ये टाकलं आहे. जर तुम्हाला दुधाचं आवडत नसेल तर तुम्ही सरळ पाण्याचा वापर करू शकता. आणि त्यामध्येच आपल्याला एक वाटी rva घेतला होता मी, तर पाऊण वाटी आपल्याला साखर वापरायची आहे आणि खोबऱ्याचा किस वापरायचा आहे. बारीक असा खोबऱ्याचा किस तीन ते चार चमच आपल्याला टाकायचा आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. जोपर्यंत आप साखरेचं पाणी होत नाही किंवा साखर विरघळल्या जात नाही तोपर्यंत आपल्याला मध्यम आचेवर आपल्याला रवा छान मिक्स करून घ्यायचा. आता इथे दोन मिनटं आपल्याला काय करायचं, झाकण ठेवून द्यायचं. आता आपला शिरा तर झालेलाच आहे, पण सगळ्यात शेवटी काय करायचं आपल्याला दोन चम्मच चांगलं शुद्ध तूप टाकायचं आपल्याला आणि परत एक वेळा हलवून घ्यायचं आहे. आता इथे आपला कंप्लीट असा शिरा झालेला आहे. आता हा शिरा तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबतसुद्धा छान लागतो खायला. बघा आता म्हटलं चला आज सोमवार पण होता आणि सोमवारी मला रव्याचा शिरा करायचा होता, म्हणून मी आज तुम्हाला ही रेसिपी करून दाखवलेली आहे. परंतु सॉरी, आज मग व्हिडिओ दाखवायला मला खूप उशीर झालेला आहे आणि आता हा मी आता देवाजवळ ठेवणार आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट्समध्ये कळवा किंवा तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. करून बघा अशा पद्धतीने शिरा कसा होतो, खूप छान लागतो खायला आणि नरमसुद्धा शेवटपर्यंत नरमच राहतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.